नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. काळ्या कुळकुळीत घोड्यावर बसून शत्रू आलाय वेगात, चेहरा झाकलाय, डोळे फक्त उघडे, त्याच्या हातात आहे तळपती तलवार आणि त्या धारदार पात्यानं नेमका माझा डावा स्तन कापलाय. स्तन कुरवाळणारा तुझा हात आता अधांतरीच आहे स्तनाशिवाय. तुझं कपाळ हुंगणाऱ्या माझ्या नाकाच्या शेंड्याचा टवका उडलाय नि माझे श्वास सैरावैरा विखुरलेत. आपलं शिल्पच उद्ध्वस्त केलंय शत्रूनं. तुझ्या पायांना विळखा घालणारा माझा उजवा पाय गुडघ्यातून छाटला गेल्यानं तशीच उभी आहे मी एका पायावर तोल सावरत. अख्खा देहच उरला नाही आपल्याला, आता उरले ते भग्न अवशेष. कमरेतून मला खेचून निकट घेणारा तुझा उजवा हातही तोडावा अर्ध्यातून. ही कसली विटंबना पाहतो आहोत आपण प्रेमाची. प्रेम अखंड सुखरूप पोचणारच नाही का पुढल्या पिढ्यांपर्यंत? की सौंदर्य अखंड नाहीच, की भग्नताच जोपासते सौंदर्य? ने आम्ही फक्त अंदाज बांधत राहायचे कल्पनेने. मी आता माझ्या लेकरांना काय सांगू म्हणत दगडी डोळ्यातून आसव गाळतीये मी. तर तू निमूट आहेस, अगदी निमूट. शांतता दचकून दचकून पाहते हे भग्न शिल्प. तुझा हवेतच विसावलेला डावा हात माना उंच करून पाहणार आता आपली लेकरं. आपण अधिकाधिक उंच होत चाललो आहोत अवशेषांमधून. आपण अधिकाधिक उंच होत चाललो आहोत अवशेषांमधून.
ही कविता होती कवयित्री प्रिया जामकर यांची.